नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी जी चालू आहे, परंतु नवीन वर्षामध्ये काही बदल देखील होणार आहेत आणि ते बदल आपल्या जीवनामध्ये आपला खर्च वाढवणारे आहेत का कमी करणारे आहेत हे पाहूयात. मित्रांनो, व्हाट्सअप बंद होणार आहे, पण त्याबरोबरच इतर काही बदल होणार आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, E P F ओमध्ये बदल होणार आहेत, म्हणजे जे पेन्शनधारक आहेत त्या पेन्शनधारकांना कुठल्याही बँकेतून आणि कुठेही आता पेन्शन त्यांची पेन्शनची रक्कम ते उचलू शकतात आणि ते पेन्शनची रक्कम उचलण्यासाठी त्यांना त्यांच्या अतिरिक्त ओळख पटवण्याची गरज नाही, ते कुठेही पैसे उचलू शकतात. मित्रांनो, त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये देखील बदल झाले आहेत. शेअर मार्केटचा जो क्लोजिंगचा जो एक्सपायरीचा शुक्रवारचा दिवस आहे आता मंगळवार करण्यात येणार आहे. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे ती अशी म्हणजे शेतकरी आता दोन लाखापर्यंतचं कर्ज विनातारण किंवा विदाऊट सिक्युरिटी घेऊ शकतात. त्यांना दोन लाखापर्यंत कर्ज आता शासन विना सिक्युरिटी विदाऊट तारण देणार आहे. मित्रांनो, सर्वात मोठा बदल म्हणजेच जुन्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये आता व्हॉट्सअप वापरता येणार नाही. जे काही जुने फोन होते आणि त्यांच्याकडे जुनी ऑपरेटिंग सिस्टीम होती त्याच्यामध्ये आता फोन वापरणं अशक्य, त्याच्यामध्ये आता व्हॉट्सअप वापरणं अशक्य आहे, जसं की एच टी सी फोनमध्ये. त्यानंतर मित्रांनो, नवीन वर्षामध्ये गाड्याचे पार्ट्स आणि गाड्याच्या किमती देखील वाढणार आहेत. त्यामध्ये एक टक्का नवीन कर देखील लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नवीन वर्षामध्ये सोन्याच्या किमती देखील वाढणार आहेत. कदाचित सोनं पंच्याऐंशी हजारापर्यंत प्रति तोळा जाऊ शकतो. यू पी I पेमेंटची मर्यादा आता पाच हजारापासून दहा हजारापर्यंत केले आहे. जे U P I payment one two three पाच हजाराची मर्यादा होती ती आता दहा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे अशा प्रकारचे बदल आपल्याला नवीन वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये होणार आहेत. शिधापत्रिका आहे ती जुनी शिधापत्रिका बंद होऊन ई के वाय सी किंवा ई शिधापत्रिका देण्यात येणार आहे आणि त्यावरून आणि त्यावरूनच आपली ओळख पटवली देखील जाणार आहे. यामध्ये जे काही डुप्लिकेट शिधापत्रिका आहेत त्या देखील रद्द होऊ शकतात, त्या बंद होऊ शकतात. त्यावेळी मित्रांनो, नवीन वर्षाचे स्वागत तर कराच, परंतु नवीन वर्षामध्ये हे जे काही बदल होणार आहेत ते देखील ॲक्सेप्ट करा. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.